घर घर संविधान जे आपण म्हणतो ती कशा प्रकारे प्रसिद्धी त्याची करता येईल आणि लोकांना खरोखरीच याचं महत्त्व काय आहे ते कसं कळेल याचं आपण प्रत्येकानेच याच्यावर काम केलं पाहिजे असं मला वाटतं. त्याच्यावर जेव्हाही डिस्कशन व्हायचे, डिबेट व्हायचे, त्या प्रत्येकाला उत्तर जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीच दिलेलं आहे आणि त्यामुळेच आपण त्यांना ह्या संविधानाचे जे आहेत ते मुख्य आर्किटेक्ट म्हणतो, फादर ऑफ कॉन्स्टिट्यूशन म्हणतो. राज्यघटना हा असा एक डॉक्युमेंट आहे ज्याच्यामध्ये भारत हा जागतिक महासत्ता कसं होईल याचं संपूर्ण प्लॅनिंग त्या राज्यघटनेमध्ये दिलेलं आहे. जो कार्यक्रम आयोजित केला होता त्यामध्ये मला एक अशी मुलगी आढळली, फक्त एकच, जिला ते तीनशे पंच्याण्णवचे कलम सगळेच्या सगळेच तिला पाठ होते. राष्ट्र निर्मात्याला त्रिवार अभिवादन करतो. आज या ठिकाणी हा अतिशय सुंदर कार्यक्रम आपल्या संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेत त्याबद्दलचा हा इथे कार्यक्रम वेगवेगळ्या संघटनांनी एकत्र येऊन घेतलेला आहे. लोकसत्ताक संघटना आणि त्यांनी त्यांच्यासोबत असलेले दुसऱ्या इतर संघटना, राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार महोत्सव समिती, त्यानंतर मेहता ग्लोबल फाउंडेशन आणि आता खूप सुंदर तुम्ही सांगितलं की या संघटनांमध्ये कुणबी संघटनाही स-, स-, सम्मिलित आहे. या सगळ्या संघटनांचं खरोखरीच मी कौतुक करतो की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण आज हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. खरं पाहिलं तर आता पंच्याहत्तर वर्ष आपल्या संविधानाला झालीत, त्यामुळे हा जल्लोष जो आहे तो तर आपण साजरा करतच आहोत, परंतु हे करीत असताना या संविधानाचे घर घर संविधान जे आपण म्हणतो ती कशा प्रकारे प्रसिद्धी त्याची करता येईल आणि लोकांना खरोखरीच याचं महत्त्व काय आहे ते कसं कळेल याचं आपण प्रत्येकानेच याच्यावर काम केलं पाहिजे असं मला वाटतं. आपल्याला सर्वांना माहीत आहे त्या ड्राफ्टिंग कमिटीचे ज्यांनी ही राज्यघटनेची सगळी कलमं लिहिली त्यावेळेस तीनशे पंच्याण्णव कलमं होती, आता चारशे अठ्ठेचाळीस कलमं झालेली आहे. तर ते प्रत्येक आर्टिकल जे आहे ते वाचून तपासून फार मेहनतीने तेव्हा तयार केलं गेलं होतं. बाबासाहेब आंबेडकरांना ज्या ड्राफ्टिंग कमिटीचं चेअरमन केलं गेलं त्याच्यामध्ये सात मेंबर होती. त्या सातपैकी एक जो आहे तो जॉईन झाला नाही, एक जो आहे तो आजारी होता, एक जण जो आहे तो परदेशात होता, दोघं जण जे आहे ते दिल्लीच्या बाहेर होते. त्यामुळे जवळपास संपूर्ण काम जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पार पाडलं. त्यामध्ये एकंदरीत आपण पाहिलं तर जेव्हा तो ड्राफ्टिंग ड्राफ्ट कॉन्स्टिट्यूशनचा ड्राफ्ट त्याच्यावर हरकती मागवल्या गेल्या तेव्हा त्याच्यावर सहा सात हजार सहाशे पस्तीस हरकती ज्या आहेत त्या अमेंडमेंट कराव्या म्हणून आल्यात, त्या सगळ्याही बाबासाहेबांनी वाचून काढल्या आणि त्यामधल्या फक्त दोन हजार चारशे दोन हजार चारशे पस्तीस जे आहेत ह्या एवढ्या अमेंडमेंट जे आहेत त्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये त्यावेळेस त्यांनी सजेशन्स जे आले होते ते त्याच्यामध्ये अंतर्भूत केलं. फक्त ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन होते म्हणून तेवढाच रोल होता असं नाही. जेव्हा हे संविधान असेंब्लीसमोर हे मांडण्यात आलं तर त्यावेळेस प्रत्येकाने त्याच्यावर जेव्हाही डिस्कशन व्हायचे, डिबेट व्हायचे, त्या प्रत्येकाला उत्तर जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीच दिलेलं आहे. आणि त्यामुळेच आपण त्यांना ह्या संविधानाचे जे आहेत ते मुख्य आर्किटेक्ट म्हणतो, फादर ऑफ कॉन्स्टिट्यूशन म्हणतो. ही सगळी माहिती जी आहे ही आपल्याला तरुण मुलांना त्यांना समजायला पाहिजे, त्यांना कळायला पाहिजे. याकरिता आपण असे सांस्कृतिक कार्यक्रम तर घेतोच घेतो, परंतु हे संपूर्ण वर्ष जे आहे आता शासनातर्फेही जे आहे घर घर संविधान हा कार्यक्रम राबवला जात आहे. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त आपली मुलं कशी पुढे येतील, त्यांना ह्या संविधानाबद्दल कशी माहिती मिळेल, त्यांनी स्वतः त्याचा अभ्यास कसा करावा आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आपल्याला वाटतं की संविधान म्हटल्यानंतर रिझर्वेशनचाच मुद्दा येतो, तो फक्त एक कलम आहे, आपला आर्टिकल फोर्टीन जो आहे त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख आहे. तर हे बाकीचे जे कलमं आहेत ते आपल्या रोजच्या जीवनाशी निगडीत आहेत. आपल्याला कोणी पोलीस जे आहे ते आपल्याला एका आपल्याला कुठल्याही गुन्ह्याखाली चोवीस तासाच्या वर कस्टडीमध्ये ठेवू शकत नाही. याचं कारण म्हणजे संविधानामध्ये तशी तरतूद आहे की अशा कुठल्याही माणसाला तुम्ही कोर्टासमोर हजर केलं पाहिजे. कुठला टॅक्स जर लावायचा असेल, कृष्णा साहेब इथे आहेत आता, इन्कम टॅक्समध्ये चीफ कमिशनर होते, प्रिन्सिपल कमिशनर होते, कुणालाही शासनालाही जरी टॅक्स लावायचा असेल त्याचीही पद्धती दिलेली आहे. केंद्र शासनाचे अधिकार काय, राज्य शासनाचे अधिकार काय आहेत, त्याच्याकरिता सेंट्रल लिस्ट आहे, स्टेट लिस्ट आहे, कॉन्करंट लिस्ट त्याच्यामध्ये आहे. त्यानंतर कुठलंही कायदा जो तयार केलेला आहे हा बरोबर आहे की नाही हे तपासण्याचे सगळे अधिकार जे आहेत ते सुप्रीम कोर्टाला आर्टिकल थर्टी टूमध्ये जे आहेत ते त्याच्यामध्ये दिलेलं आहे. म्हणून बाबासाहेबांनी त्याला heart and soul of the constitution असं म्हटलं आहे. आपला जसं आपण फंडामेंटल राईट्स आहेत तसं आपल्या ड्युटीज काय आहेत त्यासुद्धा त्याच्या फंडामेंटल ड्युटीज ज्या आहेत त्या राज्यघटनेमध्ये दिलेल्या आहेत. त्यामुळे राज्यघटना हा असा एक डॉक्युमेंट आहे ज्याच्यामध्ये भारत हा जागतिक महासत्ता कसं होईल याचं संपूर्ण प्लॅनिंग त्या राज्यघटनेमध्ये दिलेलं आहे. आणि त्यासोबतच इन्क्लुझिव्ह डेव्हलपमेंट म्हणजे सगळंच संपूर्ण भारत हा कसा पुढे जाईल याचंसुद्धा त्यामध्ये सगळ्याच समाज घटकाचा त्याचा कसा पुढे विकास होऊ शकतो, शासनाने काय करायला पाहिजे, आपण काय करायला पाहिजे याच्याही संदर्भामध्ये राज्यघटनेमध्ये भरपूर लिहिलेलं आहे. त्याचा आपण ह्या कमीत कमी हे पंच्याहत्तरावे वर्ष जे आहे त्या पद्धतीने आपण त्याचा अभ्यास करून साजरं करायला पाहिजे. प्रत आपण आता इथे सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये अतिशय सुंदर पद्धतीने मांडलं, परंतु मी मला आठवतं ज्यावेळेस आपण विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार महोत्सव समितीच्या मार्फत मुंबईमध्येच आपण दोन हजार सोळामध्ये ज्यावेळेस आपण एकशे पंचवीसाव्या जयंतीचा कार्यक्रम आपण खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला होता, त्यावेळेस मला फक्त एक अशी मुलगी डॉक्टर विजय कदम यांनी त्यांच्या गोरेगावकडे जो कार्यक्रम आयोजित केला होता त्यामध्ये मला एक अशी मुलगी आढळली, फक्त एकच, जिला ते तीनशे पंच्याण्णवचे कलम सगळेच्या सगळेच तिला पाठ होते. आज या पंच्याहत्तराव्या संविधान दिनाच्या निमित्ताने, ह्या वर्षाच्या निमित्ताने मी या ठिकाणी जाहीर करू इच्छितो की आपला कुठलाही मुलगा मुलगी किंवा कोणताही मुलगा मुलगी जो आहे त्याला ही सगळी आता चारशे अठ्ठेचाळीस कलमं आहेत, ही सगळीच्या सगळी जो कोणी पाठांतर करेल आहे आणि म्हणून दाखवेल आहे त्याला कमीत कमी पंचवीस हजार रुपयाचं बक्षीस जे आहे ते आपण देणार. अशी शंभर मुलं आली तर आम्ही तेवढे पैसे जमा करून देऊ. कारण याच्यामुळे याच्यामुळे आपल्या येणारी पिढी जी आहे त्यालाही याचं महत्त्व समजावं, काय लिहिलं आहे त्याच्यामध्ये ते कळावं, हा त्यामागचा एक उद्देश आहे. आपणही ह्या पंच्याहत्तराव्या वर्षाच्या निमित्ताने आपण जास्तीत जास्त त्याचा अभ्यास करावा, आपणही अभ्यास करायचा आहे आणि दुसऱ्यांनाही सांगायचं आहे, कारण हे संविधान जे आहे हे भारत देशातील प्रत्येक नागरिकासाठी लिहिलेलं आहे. हे आपण जरा लक्षात ठेवून ज्या ज्या ठिकाणी आपण आहोत त्या त्या ठिकाणाहून कसा याचा दुसऱ्यांच्याही लोकांमध्ये प्रचार प्रसार करता येईल याचा आपण सगळ्यांनी या निमित्ताने विचार करावा. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान, जय भारत.
धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद.